रिकाम्या पोटी मनुका खाण्याचे फायदे हा व्हिडिओ नक्की ऐका. ऐंशी टक्के लोकांना माहीत नाही ह्या गोष्टी. मनुका आपल्या आजूबाजूला अनेक ड्रायफ्रुट्स अतिशय पौष्टिक आणि आरोग्यदायी असतात. यापैकी एक म्हणजे मनुका. मनुके साधारणपणे हिवाळ्यात खाल्ले जातात, परंतु उन्हाळ्यात देखील मर्यादित प्रमाणात खाल्ल्यास ते आरोग्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतात. मनुक्यामध्ये proteins, fibre, iron, potassium, copper, manganese इत्यादी पोषक तत्वे आढळतात. त्यामुळे रिकाम्या पोटी मनुके खाल्ल्यास अनेक फायदे होऊ शकतात. आजचा लेख याच विषयावर आहे. आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत की या मनुक्याचा गुणधर्म काय असतो आणि रिकाम्या पोटी मनुका खाण्याचे काय फायदे आहेत. चला जाणून घेऊया. मनुक्याचा गुणधर्म गरम असतो, त्यामुळे त्याचे सेवन प्रामुख्याने हिवाळ्यात केले जाते, परंतु उन्हाळ्यात मर्यादित प्रमाणात मनुके खाल्ल्यास त्याचा देखील फायदा होऊ शकतो. रिकाम्या पोटी मनुके खाण्याचे फायदे. नंबर एक, रिकाम्या पोटी मनुके खाल्ल्याने उच्च रक्तदाबाच्या समस्येवर फायदा होऊ शकतो. रिकाम्या पोटी मनुक्याचे सेवन केले तर हृदय देखील निरोगी ठेवण्यास मदत होऊ शकते. नंबर दोन, मनुक्याच्या पाण्यात लोह आढळते. शरीरात लोहाची कमतरता असल्यास ती व्यक्ती अनिमियासारख्या गंभीर आजाराने ग्रस्त होऊ शकते. रिकाम्या पोटी मनुके खाल्ल्यास रक्ताची कमतरतेपासून म्हणजेच अनिमियापासूनही आराम मिळतो. यामुळे अशक्तपणा आणि थकवाही दूर होतो. नंबर तीन, तुम्ही पचनसंस्थेच्या समस्येने त्रस्त असाल तर अशा स्थितीत तुम्ही नियमितपणे मनुके खावेत. असे केल्याने बद्धकोष्ठता, गॅस, अपचन इत्यादीपासून मुक्ती मिळते. नंबर चार, त्वचेच्या रुग्णांनी रिकाम्या पोटी मनुक्याचे पाणी प्यायल्यास अनेक समस्यांपासून सुटका होऊ शकते. मनुक्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म आढळतात, त्यामुळे त्याच्या सेवनाने त्वचेच्या अनेक समस्यांपासून आराम मिळतो. नंबर पाच, केस मजबूत करण्यासाठी मनुक्याच्या पाण्याचा खूप उपयोग होतो. यासाठी सकाळी उठून रिकाम्या पोटी मनुक्याचे पाणी प्या. असे केल्याने केस गळतीची समस्या तर दूर होतेच, पण केसाची वाढही होऊ शकते. मित्रांनो, मनुका खाण्याचे फायदे तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.